झिरोवर आलं का? हे झिरोवर आलं का नाही? हे पूर्ण तोपर्यंत हे होतं.
दुखते पप्पा? मग असं का तोंड केलं?
नाही नाही, ते एकदम पेन्सिल सारखं असतं.
हे बघ कसा पॅक का इथे बघ, इथे नाही. हे बघ किचन, नुसता किचन. अजून तर लाईटी बाकी त्याच्यामधल्या.
तर गाईज, संसार सुरू झाल्यासारखं वाटतं आता फायनली.
असं वाटतं नवीन लग्न झालंय.
सगळ्या वस्तू नवीन नवीन घेतोय, सगळं काही स्टार्टिंग होते. आणि इथे आलेलो आम्ही सूर्या एंटरप्राइजेसमध्ये फुल.
काहीच तर ना आता घर एवढा भारी केला ना, अजून अर्धाच झालाय, पण इसका बघायचं आहे बोलते, बघायचंच आहे. तर काय करू सांगा,
माझी आज पण रिएक्शन वेगळी असेल आणि जेव्हा सगळं होईल ना तेव्हा पण रिएक्शन वेगळी असेल, टेन्शन नाही घेऊ.
टेन्शन नाही, लय भारी आहे. पण अर्ध
मी स्वतः वेट करते यार. उद्या सकाळी त्या किचनचं फर्निचर येणार आहे, नऊ दहालाच येणार आहे.
अंकल जी सोय क्या?
कडी लावली का? भेटला का?
मग एवढंच झालं तशी.
वाव, असं व्हाईट करायचं बाकी अजून त्याला ना.
हा त्याला वाईट होईल नंतर. अशा पट्ट्या येणार आहे सर्व इकडे.
आणि इथे का आता बॉक्स आहे हा?
पट्ट्यांमध्ये वॉलपेपर येतात.
अच्छा, इथे पण डिझाईन करणार आहे पट्ट्यांमध्ये. हे कोणी ठरवलं?
आम्ही नाही.
मग इथे शोकेस वगैरे नाही?
शिवानी बघते बघा आता घर. हे बघा असे
आणि सोफा एकदम भारी आहे तो. आपण आता व्हिडिओ सोफा.
मागचं आज किती काम करून, आज इतके काम करून ना.
हा, हे इथे फर्निचर बरं झालं केलं नाही.
हे इथे पाईप होता, पाईप पाईप होता, झाकून टाकला.
ए, सोफा तुम्ही इथे ठेवणार
इथे बिल्डर टाकला असा.
हा इथे असा आहे.
ना?
आणि ते तो तिकडे येतो ना का एक असा लॅम्प येतो, तो लावायचा आहे.
हा, आणि इथे टीव्ही.
आणि इकडे झाड लावणार आहे आणि इथे टीव्ही लावणार आहे बस.
सब मत बता हमारे गाइस को, जरा थोड़ा रिवील होना है दोनों.
हा ती मॅडम आली का आली माहिती आहे मॅडम? मॅडमचं कारण आहे फक्त आणि फक्त किचनचं काम बघायला आलेली आहे. बाकी यायची बिचारी मध्ये मध्ये बघायला.
किचनचा आणि हे एवढं बघितलं ना वॉलचं, शॉक बसला डायरेक्ट बघून तेवढं मस्त.
आणि इथे बघा फोल्डिंग अर्धच झालं. कसं आलं कसं का माहित बघा कसा डिझाईन काढली ना म्हणते बाईने, एक नंबर. आम्हाला माहिती पण तेवढी भारी डिझाईन काढू शकतो. आणि ही तर लय आवडली आम्हाला. आणि दुसरं किचन आहे. किचन आता पूर्ण पॅक होणार आहे, तर ते सामान आपण रेडीमेड मागवलेलं. तर इथे किचनवाले पण आले. किचनचं काम आता डन.
राउंड घुमाए ऐसा, थोड़ा सा गैप दिखना चाहिए वो लाइट थोड़ा.
हाँ, रहेगा ना उतना, कम से कम तीन इंची चार इंची जो अभी वो नीचे है ना उसके हिसाब से लगा सकते हैं। नीचे जो पर।
गाईज बघा एसके एवढी शॉपिंग केली सर्व आणि खूप कमी प्राईजमध्ये. सो तुम्हाला पण दुकानाचा ॲड्रेस माहिती पडणार आहे.
मी जरा राऊंड फिरवून जास्त करण्यात हुशार आहे.
गाईज तर आम्ही आलते थोडंसं सामान गेला, पण एसकेने आम्ही किती नवीन संसाराचं सामान घेतलेलं आहे.
हे मांडा लागतं का?
वा दादाकडनं झाडू
हा मांडा लागेल. किती किती छोटी लक्ष्मी लक्ष्मी असते.
ती लक्ष्मी लागते.
जरा युनिक पण आहे.
आणि हे फोल्ड करून काय उपयोग आहे याचा?
घालायचं आहे हा.
फोल्ड होतं तर काय उपयोग होईल याचा?
घालायचं आहे कोणता का मग तो ब्रँड आहे हा.
तर काही संसार सुरू झाल्यासारखं वाटतं आता फायनली.
असं वाटतं नवीन लग्न झालंय.
सगळ्या वस्तू नवीन नवीन घेतोय, सगळं काही स्टार्टिंग होते. आणि इथे आलेलो आम्ही सूर्या एंटरप्राइजेस मध्ये. फुल डिटेल्स तुम्हाला आमच्या रील्स मध्ये बघायला मिळणारच आहे. मी लवकरच एक रील्स करणार आहे.
आता तुम्हाला सांगू गाईस, लय मस्त आहे आणि लय डिस्काउंट आहे इकडे.
मी
तुम्ही या तुमच्या घरचं सामान घ्यायला काय पण.
मी रील्स मध्ये फुल डिस्क्रिप्ट म्हणजे सगळं देईल.
अरे पन्नास पर्सेंट पेक्षा कमी आहे.
हो, चांगल्या रेटमध्ये आम्हाला सगळं मिळतं इथे आणि सगळं ट्रेंडी डिझाईन्स, सगळे नवीन नवीन. जा झाडू आणि मोपांचा मोपांचा मग
तुम्ही पैसा का तिकडनं? अरे अजून बाकी आहे. शॉपिंग केलेली सामान अक्का घेतला. आता काचीची काय का काकी? झालं अरे बसायला. आता भांडी अख्खी ठेवली आम्ही. आता आलो जरासा आराम केलाय. परत ना घरी जाऊन काय साफसफाई कर माहिती का, हे जे कलर मारलं ना ते सर्व अख्खा उठायला लागले, सगळं साफ करायचं घासून घासून. मी पण आंघोळ केली, एसी लावून तिकडे कलर भिंतीला लाल लाल झालता, तर मी कलर मारला एक नंबर. मी पण कलर मारू शकतो आता, समजलं मला. चलो let's go.
मग आले
आता सामानाचा लावून प्रकार फॅन घेऊन येतो दोन. काहीच ना आज ना डे फाय फाय नाही डे सेवन आहे ना. हा डे सेवन आहे कामाचा आणि उद्यापर्यंत मला वाटतं फायनली, उद्या नाही परवापर्यंत फायनली होणार आहे. तर आज ना लाईटी लावल्या आहे आणि मोल्डिंग लावले आहे. सो एसकेला माहितीच नव्हतं, सरप्राईज होता. आता लाईटीचं माहिती होतं, म्हणजे जी डिझाईन केली ती बघायला भेटणार तुम्हाला एकदम नमस्ते, एक नंबर.
किचन वगैरे सगळं बघायला.
अरे लय आम्ही पाच पाच दिवस कुठं हल्लोच नाही. सुरू कुठे झालं माहिती तू? दादाच्या घरी, तुझ्या घरी. आपला घर लग रहा है क्या? देख, हे तर नॉर्मलच लाईटी अजून.
हो, कोणाच्या घर आहे ना शोरू?
इथं नॉर्मल नॉर्मल किती बघा मोल्डिंग, वाव का दिसते यार.
लाईट पण किती मस्त मारले.
हे बघ तिथे बघ मोल्डिंग लागली आणि इकडे लागली. इथे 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 हे बघ, हे बघ किचन बघ, हे बघ ते बघ रात्री बघ या अशा कधी टाइमपास करायला बाबूला. या तीन लाईटी, या तीन, नंतर बघ या दोन, नाहीतर रात्री झोपताना लावू शकतो बघ. ठीक आहे बघ तिकडे बघ, हा का, नाहीतर ह्या आहे, नाहीतर ह्या आहे. सर्व भारी आहे ना का, सर्व इम्पॉर्टंट आहे. हे बघ भिंतीवर बघ ना, भिंतीवर वॉलवर.
हा ते समजतं ना, आज फोकस पडतो पूर्ण.
हा हे बघ अजून लय बाकी आहे बटना.
अजून बाकी आहे का?
हा लाईटी बटन तिकडे आखे बटन चालू करा. हा आखे चालू करा, चालू करा. किसका घर है भाई? हे बघ कसा पॅक का इथे बघ इथे
मध्ये हे नाही केलं, गॅप नाही केलंय.
नाही. हे बघ किचन, किसका किचन. अजून तर लाईटी बाकी त्याच्यामधल्या.
ते चालू
ही लाईट लावली अजून ह्याच्यामध्ये आहेत का?
हो
इथं काय चिमणीसाठी सोडली का जागा?
हा
हा, आणि ह्याच्यामध्ये पण लाईट येतात मध्ये इकडे खाली.
बेडरूम बघा का, बेडरूम
भारी वाटतं.
बेडरूम बघ.
हे बघ इसके बेडरूम, हे बघ बेडरूम.
चांगलं.
म्हणजे बेडरूम ना.
इथे जास्त वाटते लाईट.
वाटतच नाही वन बी एच के रूम हा.
हा ना.
असं
तर गाईज, आम्ही सगळं शॉपिंग केली थोडीशी आणि आज बोली बाबूला थोडंसं राऊंड मारू, घरी चाललोय. बाबू कसा बोलतोय? बाबू बोल डॅडा बुम. गाडी फास्ट चालव म्हणतोय.
तर दादा बघ, दादाला बाय बाय कर तिकडे. दादाला बाय बाय कर, दादाला बाय बाय कर, दादाला बाय बाय कर, बाय बाय कर, बाय कर दादा.
बाय बाय कर, बाय कर ना.
आता सकाळपासून आम्ही तेच काम केलं. म्हणजे सकाळी दहाला गेलो, नंतर बाहेर निघलोय दुपारी.
पाय तुम्ही चिखल्यासारखे झाले का?
चिखला पाय झाले, काय नाही टेन्शन. आता आम्ही कुठे चाललोय तर त्यांना पण जेवण घ्यायचं आहे. सो आणि थोडंसं आम्ही पण एक राऊंड मारून जाऊ करा. आणि आता मामा आले तिकडे लक्ष द्यायला, मग आपण जाऊन येऊ.
जिथं बघा नुसते बिल बिल आयुष्य. पण अजून माझे पार्सल मी ओपन नाही केले जा.
शॉपिंग केली का तुम्ही? शॉपिंग केली तुम्ही?
हा, आज शॉपिंग केलं थोड्यानी ब्लॉग आज कंटिन्यू राहा.
असं हे करायचं. करा आता प्रेस. झिरोवर आलं, झिरोवर आलं का?
मला काय दिसणार.
आलं झिरो. हा, आता झिरोवर आलं. इथं बघायचं, हे झिरोवर आलं का नाही.
हा,
हे पूर्ण तोपर्यंत हे होतं.
दाबून धरायचं.
दुखते पप्पा?
हम्म.
झिरो जायचं ना.
<laughs> मग असं का तोंड केलं
नाही नाही, ते एकदम पेन्सिल सारखं असतं हे. नाही कॉटन चोळायचं नाही हं.
पप्पा? असे ब्लेडनी कापून घेऊ शकतात तर हे काय का पप्पा?
असं धरायचं ना. हे इथलं आहे काय असं ब्लेडने कापून अपेंडिक्स काढला होता ते गावाला
कधी घरी?
लाईव्ह ऍक्सिडेंट.
गावाला तिकडे ते नसतात का ते गावाला काय म्हणतात त्याला,
हम्म.
वही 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 लोग.
वैद्य वगैरे, त्यांच्याकडून केलं होतं यांनी.
हा हा.
पप्पा इलिगल काम केलं तुम्ही.
एवढी घाबरले मी.
आता गाईज घरी आलो आम्ही आणि काय आलं माहिती आहे का, बाबांची ना शुगर ना किती झाली ना, साडेचारशे झाली. म्हणजे खूप फास्ट वाढली, म्हणजे खूप जास्त झाली आहे. एकशे वीस दोनशे ठीक आहे, पण साडेचारशे साडेपाचशे शुगर खूप जास्त आहे. तर आता आम्ही दवाखान्यात जाणार, त्यांनी इंजेक्शन दिलं पोटाला. तर दोन चार दिवस ते बोलले इंजेक्शन देऊ मग कमी होईल, मग बघू आपल्याला. आणि त्या पूजा पण दोन दिवसावर आणि असं काही बाबांना बरं नाही आहे, टेन्शन झालं आहे. चला बाबा, काय ना काय चांगल्या कामाच्या मध्ये काही अडचण येत असते. सो आता बाबांना बरं नाही तर आपण पटकन पहिले नीट करू आणि बघू काय बोलतो डॉक्टर.
मनापासून काय करतो ते एवढं मनापासनं?
अरे एक वाईट डाग काढतोय, ते काढले ना त्यांनी.
ए मोबाईल बघा.
स्वरू आलाय घर बघायला. बाबू कसं आहे घर, कसं वाटतंय? मस्त मस्त असं बोल. डॅडू बा बाबूला आवाज दे.
काय बेटा सुरू
बाबू कुठे बाबू? कशा त्या का अडचणींमध्ये? बाबू कुठे? बाबूला आवाज दे. कोण आहे बाबू? कोण आहे बाबू? तू मोबाईल ठेव ना डॅडीचा, पडशील मम्मी ओला आहे. ई, तिकडे पाय.
शरू कुठे? शरू, शरू कुठे? चिडू
मी बघ कसे स्कूलमध्ये बसल्यासारखी बसली.
हे बघा, अजून भांडी विंडी नाही काढली कारण कलरचं वरती काम आहे, नंतरच नव्या सर्व. सो आता ना आता पहिले चाललो आम्ही कुठे फॅन बघायला चाललो, कारण उद्या वायरिंगवाला फिटिंगवाला सकाळी सकाळी येणार आहे ना का. चलो let's go, पहिले वायरवाला येईल, फिटिंग फिटिंग करू. चलो बोल, चलो बोलो, चल चल बोल.
शेगडी आहे
मी बाबू हे बाई इथे बघ शरू, बस हा बस हो बस दिसली.
घरासाठी का कमीच असेल ते आता त्याच्याकडे लक्ष नाही देणार.
बोल मी मी
मी बोल, मी नाही बोलणार. त्याचं लक्ष नसेल तेव्हा तू बोलेल.
बोल मी मी स्वराज देशमुख.
गाडी नसेल.
घंटा.